आवाज सामान्यांचा यंदाच्या मतदानात मारणार बाजी अरे झालंय हळू दम ना मी सॉरी ऐका ना बोल तुम्हाला मस्त पैकी आठवड्याभराची सलग सुट्टी जाऊया ना फिरायला ना जाऊया ना कुठेतरी छान असं मस्त रोमॅन्टिक मूड मध्ये असं मस्त पैकी रोमॅन्स करत कुठे खर्च वगैरे करायला लावते सता का हा? हा? ला बस मी एक वेगळी आयडिया सांगतो आपण मस्त आज सुट्टी आहे आपण मस्त बाहेरून जेवण मागूया तू जेवण अजिबात नको बनू आपल्याकडे त्या वितरलेल्या मेणबत्त्यात मस्त कॅन्डल लाईट डिनर करू मोठ्या आवाजात मूवी बघू रात्री थोडी थोडी घेऊ मस्त की घरात होऊन जाईल नाही माझं म्हणणं हीच मजा आपण बाहेर जाऊन ना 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 यार जा कुठे एक दिवस सुट्टे लगेच करतेच करते गप यार प्लीज नको आपण घरीच करूया या दाम की चमक बलको की शान होतो आंखों की चमक पलकों की शान हो तुम चेहरे की हंसी, लबों की मुस्कान हो तुम धड़कता है दिल मेरा सिर्फ तुम्हारी आरज़ू में, धड़कता है दिल मेरा सिर्फ तुम्हारी आरजू में कैसे ना कहूं मेरी जान हो तुम मेरी तुम, चप्पल बार काड़े कैसा वाटल वहीं नहीं कैसा वाटला संगा थँक्यू मी केलं बहिणी तुम्ही केली ही कविता तीन मिनिटात ही शायरी आहे कविता नाही <laughs> तीन मिनिटात मला तु, सुचली आणि बहिणी के ही मी माझ्या चेतूसाठी साठी केली <laughs> किती गोड किती छान चेतू खूप करते हो घरासाठी माझ्या बापरे मरमर मर, मरते मग अशी मी किचन मध्ये गेलो ना ती कांदा कापत होती तिच्या डोक्यावरून असा हात फिरवला त्यांनी बघितलं डोळ्यात पाणी तरळलं होतं तिच्या माझ्या बोटाने ते पाणी असं पुसलं मी आणि हा शेर म्हणून दाखवला वहिनी वहिनी अजून सूर झाली होती पिसासारखी उडत होती ती हवेत मी म्हटलं तुला जमिनीवरला व्हायला थोडा वेळ लागेल तोपर्यंत वहिनींकडे जातो आणि अमृताचाही पैजा जिंकेल असा चहा पिऊन आहे ना हो चहा चहाय सांगतो एवढं नको हे करू नाही चेहरा बघा असा अरे नाही अरे नाही पश्चात खोट मी खरंच सांगतो मला चेतू बद्दल वाटत सॉरी भाऊजी एक, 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 था। एक थांबा एक मिनिट त्यांना चहा हवाय आणि त्यांना माझ्या हातात चहा आवडतो म्हणून त्यांनी ऑफर केला मला पण चहा टाक झाला हो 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 आणते तुमच्यासाठी पण आणते नुसता चहा प्या बघा जरा बघा बाकीच्यांचे नवरे आपल्या बायकांसाठी शेर बनवतात तुम्ही साधं मांजरीचं पिल्लू बनवलंय माझ्यासाठी किती घाण उदाहरण आहे कळत तुला <laughs> शेर आणि <नी> मांजर काही संबंध नाही आहे ना मग त्याच्या कुठे नादी लागतेस तुझा मला चहा टाक ए बाबा चहा हवाय ना बहिणी थांबा चहा बहिणी काय झालंय कसं येते काही झालं जस्ट की आउट ऑफ एट ऐक ना बहिणी काय झालंय समय काही झालं नाही बहिणी काय झालं मला सांगा बहिणी ए ऐक ना हे का कर एक सेकंड एक सेकंड थांब कशा थांब कशा थांब तुमच्या मनात वादळ आहे बहिणी या क्षण काय झालंय काय घडलंय बहिणी मला सांगाल तू इथे बस एवढं काही झालं नाही असं एक मिनिट प्रशा प्लीज प्रशा मी मी जेन्युनली सांगतोय तुला मस्करी मस्करी ठीक आहे वहिनीचा मूड थोडासा वेगळा आहे वहिनी काय झालंय मला सांगायला सांगते भाऊजी मी यांना म्हटलं आठवड्याभराची सलग सुट्टी मिळाली आहे काय अर्थ रे भाषा काय अर्थ याला या नाही ह्याच्यात काय ती फक्त बोलली आठवड्याभराची सुट्टी आहे त्याच्यात कुठे रिॲक्ट करशील काही समजा काही <laughs> नाही झालंय तू नाही मला सांगू दे मी सांगते भाऊजी मी सांगते तुम्हाला तर मी यांना काय म्हणाले बरोबर आहे बहिणींच ऐक ना ऐक ना उगा काही दोन गेट फिजिकल काहीतरी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो माझ वहिनींशी संवाद साधू दे प्लीज हात जोडतो मी सांगा तर मी यांना काय म्हणाले भाऊजी की आपल्याला आठवड्याभराची सुट्टी मिळाली आहे ना बरोबर आहे मिळाली आहे तर म्हटलं आपण फिरायला जाऊया जायलाच पाहिजे नाही म्हणतात अशा तू फिरायला जायला नाही म्हणालास तू जाणार आहेस अलबत बघा अलबतला चालले ते <laughs> अलबत्तला वहिनी वहिनी <laughs> अलबत्त म्हणजे काही स्थळ किंवा कुठलं स्थान नाहीये अलबत म्हणजे अर्थातच अर्थातच अर्था मी जाणार आहे फिरायला मला पाच सहा दिवस सुट्टी आहे मी माझ्या चेतूला घेऊन फिरायला जाणार आहे दॅट्स इट ज्या क्षणाला मला कळलं ना माझ्या बॉसने मला पाच दिवस रजा दिली आहे मी तिथून फोन केला बायकोला चेतूला बॉस म्हणाला मिस्टर चौगुले दिस म्हटलं एक मिनिट

ते त्यांच्या बॉसशी कसं बोलतात काय धमक आहे त्यांच्यात आहे धमक नाही भाऊजी तुम्हाला सांगते माझा नवरा ना त्यांच्या बॉसला घाबरतो हे ऑफिस मध्ये असताना तुला माहितीये ना माझं बॉस कसा आहे काढून टाकेल यार मला तू मार आयम सॉरी आय एम सॉरी मी जस्ट लॉस माय कंट्रोल आय एम सॉरी लाथ मार तू त्या नोकरीला अशा शंभर नोकऱ्या माझ्या चेतूवर बोचार अरे भूचार 100 मोकऱ्या माझा चीतू हे नको करू तुला नको करू तुला, एक मिनिट मी बाहेर खेळतो एक चल आपण जाऊया मुद्दा तू नाहीये एक मिनिट भाऊजी बाहेर जाऊ नाही मला वैनीशियस बोलायचे इतगुस साडायचे ओहो काय बोलतोस तुला कळतंय कसा बोल नाही काय असं बोल यार माझा वा... वांद पशा प्लीज मी खूप सिरियस आहे पशा प्लीज बोलताय भाऊजी तुम्ही नका अरे आयुष्यभर आपण तिथे बाहेर मजा मारत असतो रे घरात चोली समोर आश्रू कोण धाळत असत बायका आपण आजारी पडतो तीन तीन ताप येतो आपल्याला पाच पाच वाजेपर्यंत पाण्याच्या गड्या कोण ठेवतात आपल्या बायका पशा ही इंटेन्सिटी अरे आपण पैसे घेतो उडवतो मित्रांना वाटतो पण त्यांना आपण घर खर्चासाठी सुद्धा पैसे देत नाही कोण आहेत मला कळत सगळं खोटं माझ्या बायकोला खरं वाटलं मला तुला एवढंच सांगायचंय की यांचं मान आहे ना तू टिकवणं आपलं कर्तव्य आहे आद्य कर्तव्य आहे भाऊजी नका त्यांच्याशी बोलू तुम्ही त्यांना नाही आहे कौतुक माझं अजिबात असं ना त्यांना त्यांच्या बायको यांना बघवत हो, दुखा ना। या, नाही दुखायला लागलं बघा त्यांच्या बायकोच कौतुक केलं तर मी काय बोलले काय बोलले मी मी गप्पा फक्त म्हणाले की आठवडाभराची सलग सुट्टी आहे आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया तर नाही म्हणाले एक मिनिट मी नाही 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 म्हणालो मग काय म्हणाल मी म्हटलं की आपण तू जेवण नको बनवू आपण बाहेरून जेवण मागूया घरात कॅन्डल लाईट डिनर करूया अशा एक मिनिट शेवटचं वाक्य म्हण शेवटचं वाक्य म्हण जे तू आता शेवटचं वाक्य म्हटलं ते बोल एकदा लवकर सांग उत्तर तुझ्याकडून शेवटचं वाक्य काय म्हणाला सत्ता <laughs> सम्या या शेवटचं सांगतोय ना ऐक ना <laughs> सांगतोय <सम्या चारा laughs> <सलासे था। संतेंस। laughs> मी ऐक सांगतोय मी शेवटचं वाक्य काय म्हणाल तिला म्हटलं की आपण बाहेरून जेवण मागू आणि घरात बाहेर बाहेर घरात बाहेर बशा घरात म्हणले म्हणजे सगळे आपण मागवायचं ते घरात या बायका वर्षभर घरात असतात पाच दिवसांची सुट्टी आल्यावर आपण त्यांना कुठं न्यायचं घरात हे तुझं उत्तर आहे पशा सम हे काय कॅरेक्टर पकडलंय माझं मी काय तुझ्या वहिनी मी खरं सांगतो तुम्हाला वहिनी मी मला जेव्हा सुट्टी मिळाली चेतूकडे गेलो माझ्या मी चेतूला मी सांगितलं मला बॉसने पाच दिवस रजा दिलेली आहे पृथ्वीचा गोल घेऊन गेलो तिला म्हटलं चेतू काय सनी असं बोलतो भावना होता त्यात म्हणजे भावना समजून बायकोशी वेगवेगळ्या टोन मध्ये बोलू शकतो पुढे मी पृथ्वीचा गोल घेऊन गेलो म्हटलं बोट ठेव जिथे बोट ठेवशील ना तिथे मी तुला नेहमी गोड बोट ठेवलं बहिणी कशावर बाली बघा भाऊजी चेतनाला बल्लाळेश्वर घेऊन चाललंय मी म्हणतोय ते बाली वहिनी इंडोनेशिया देशाच्या बाहेर विमानाने जावं लागतं <laughs> <laughs> तिकडे मी वहिनीला विमान अग नाहिणींची काय चूक आहे रे वहिनींची काय चूक आहे कधी नेलेस त्यांना विमानात समय आधी नेलयस का विमानात त्यांना भाऊजी कधीच नाही हो पशा शि पशाशी कधीच तू नेल पशाशी पशाशी समय ऐक ना हे वेरिएशन जे काय शोधून आणलेस ना ऐक या माऊलीने काय करायचं रे आयुष्यभर सम या माउलीने काय करायचं अरे उपास तपास करते ही बाई कुणासाठी करते भाऊजी जाऊ दे खूप त्रास नको करू तू वडाला फेऱ्या मारते आज जन्म आज पती मला सात जन्म पाहिजे कुणासाठी करते पण फक्त तुझ्यासाठी करतो आणि ही वागणूक देतोस तू हिला नाही आय सॉरी मनी मी आय एम लुझिंग माय कंट्रोल नाव नाही भाऊ तू मी सावळ बरोबर वाटत आपण घरी जाऊयात माझ्यासाठी एवढा नका त्रास करू घेऊ मनी बस झालं सवय झाले मला हा बस झालं मी तेच म्हणतो बस याच्या पुढे हा अहंकार हा ऍटिट्यूड तुम्ही सहन करायचा नाही कुठला ए हा पुरुषी अहंकार ठेचून काढा वहिनी उठा वहिनी समया ठेचा रे नांगी ठेचा उठा वहिनी उठा वहिनी हा भाऊ तुमच्या बरोबर आहे उठा ऐक ना असं ए म्हणा तुला ए म्हणा म्हणजे ए म्हणा संजय नार्वेकर म्हणा म्हणा संजय नार्वेकर सर काय म्हणा मला जमे वहिनी म्हणा हीच वेळ आहे मागे हातू नका आजपर्यंत हेच झालेलं आहे इथपर्यंत शब्द आलेले आहेत बाहेर पडलेले आहेत हीच वेळ वहिनी म्हणा अगं तो वहिनी ए शेरणी आहे तू वहिरी आता बघा मी या माणसाशी कसं वागते ज्या बाईला ज्या बायकोला आपल्या घरात किंमत नाहीये ती हा अन्याय सहन करूनच घेणार नाही मी आताच्या माहेर मला नाही राहायचं अशा माणसासोबत

अरे आज म्हटलं सुट्टी आहे वरचा माळा आवडूया तर इकडे आला काम चुकार असं ऐकलं मी कोण बालीला फिरायला नेतोय तुम्हाला हे घुबड मला बालीला आत्ता बोलला हा <laughs> रोड क्रॉस करून समोरच्या दुकानात येत नाही माझ्या बरोबर आत्ता बोलला विमानाने नेणार आहे तुम्हाला ए काय <laughs> लपू नको तोंड दाखव तोंड आहेस नाही वहिनी असं करू नका तुमच्या डोळ्यातले अश्रू टिपून तुमच्यावर शायरी करतो हा शायरी करतो आता आम्हाला सांगत होता हा लांडगा शायरी करतो माझ्यावर अरे <laughs> ए, ए बोल ना आतखळी बसली बोल बोल ना सम्या नको डोळे काढून हातात दिन बोल <laughs> बोल आय आन्सर आता बोल <laughs> तल तल चल घरी <laughs> चल फरशी पुसायला चल सम्या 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 <laughs> <समया laughs> शी सम्या शी।, शी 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 भाऊजी आला घेऊ नका घरात परत आला ना मारून हकलून द्यायचं तीच लायकी यायचं चल चल ए बघू नको चल ते बॅगा भरतेस ना मी पॉपकॉर्न बनवते आपल्यासाठी आपण छान घरात बसूया टीव्ही मध्ये ओ ठीक तू आता जात चार दिवस आईकडे मला शांतपणे सुट्टी एन्जॉय करू नय ना मला खरंच एन्जॉय मी छान पॉपकॉर्न बनव